शतकोत्तर परंपरा लाभलेल्या तळेगाव दशासर येथील शंकरपटाला नऊ वर्षानंतर रविवारी पंधरा दोन दानीपटांनी शर्यतीपासून सुरुवात झाली. वीस जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या शंकरपटाचा पहिला दिवस शिव जाधव, शिवा संभा, शिवा संग्राम या बैलजोडींनी गाजवला. यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील नाद सावंगी येथील मंगेश सरोकार यांच्या शिव जाधव या बैलजोडीने बारा पॉईंट पंधरा सेकंदात अंतर पार करून प्रथम क्रमांक पटकावला. तर जालना जिल्ह्यातील बंडू चव्हाण यांच्या शिवासभा या जोडीने बारा पॉईंट चौऱ्याहत्तर सेकंदात अंतर पार केले. अंतर पार करून द्वितीय, तर Dhamangaon Railway तालुक्यातील सेंदुरजना खुर्द येथील राजू देशमुख यांच्या शिवा संग्राम या बैलजोडीने बारा पॉईंट शहाऐंशी सेकंदात अंतर पार करून तृतीय क्रमांक प्राप्त केला. तालुक्यातील देवगाव येथील पंकज लांबट यांच्या भवानी बादशाह या बैलजोडीने तेरा पॉईंट तीस सेकंदात अंतर पार करून चतुर्थ क्रमांक प्राप्त करून धावपट्टी गाजवली. दरम्यान दोन दानी पटाच्या शुभारंभाप्रसंगी ऋषभ सुधार मंडळाचे अध्यक्ष शिवाजी देशमुख, माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या हस्ते बैलजोडीचे व धावपट्टीचे पूजन करण्यात आले. धुऱ्यांना दुपट्टा व नारळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी कृषक सुधार मंडळाचे भूपेंद्र नाईक निंबाळकर, जिल्हा माजी अध्यक्ष विजय भैसे, सरपंच मीनाक्षी ठाकरे, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य अनिता मेश्राम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती श्रीकांत गाडगे, पंचायत समितीचे उपसभापती नितीन दगडकर, ठाणेदार हेमंत चौधरी, पंकज गायकवाड, सुयश देशमुख, दिवाकर ठाकरे, बंटी देशमुख, महादेव सोमोसे, पंकज वानखडे, जिल्हा परिषदेचे सभापती सुरेश निमकर, शीतल लोया, पंचायत समितीचे माजी सभापती डॉक्टर विनोद देशमुख आदी उपस्थित होते. गजानन फिरके, विदर्भ न्यूज, वाढोणा गायकवाड.